तात्या, तात्या, तुमच्यासाठी सारे माणसं येडे झाले. तिकडे या, माझ्यासाठी या, माझ्यासाठी. गाडा मालक आहे म्हणूनच एवढं तापड आहे. हे आता असं आहे पाखरू, तरुणपणात कसं असं ते दिसतंय तसं, पण लय सुंदर डान्स करते बरं का. आणि नाव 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 काय माहिती आहे का? रंगनाथ. ढालपाटा खेळायला नाही लावला, सऱ्या पोरी दाना दिन केला, नाचायला लावलं, डान्स डान्स. तात्या, तात्याला धरा, तात्याला धरा, तात्याला धरा. रंगनाथ लागलाय लपायला आणि काय करायचंय मला? रंगनाथाला वाटलं मी लयच रंग उधळतोय काय की. या म्हणते तर काय येईना आणि तिकडून बघतोय लांबून. बोर्डे साहेब आले तरी बक्षीस येईना अजून बोर्डे साहेबांचा. काय उपयोग आहे येऊन? गुपचूप दान आहे का याच्यात? काय पाकिट आहे काय? वाचलं का? गणुशे बेल्लेकर 500 रुपयाचं बक्षीस आहे. साहेबांचं मनापासून आभार. आणि फरमाईश नवरीबाईसाठी, फरमाईश आहे नवरीबाईसाठी. काय आहे माहित आहे? चिमणी माझी उडून गेली. आवडतंय का गाणं महिला मंडळ? कोणा कोणाला आवडतंय हातवर करा बरं. अयो, तुम्हाला नाही आवडत? मग कवा हात वर करायचा? या ठिकाणी एक गाणं झालं, चिमणी माझी उडून गेली, हे गाणं होणार आहे. म्हणून म्हणायचं आहे मला, येडेश्वरी कशी आहे? भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पुळती झळा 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 झळा. भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पुळती झळा. अगं येडा माय लावलंस लळान बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावलंस लळान बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा. येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा.
भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पुळती झळा. भयान उन्हात चुन्याच्या रानात अंगाला पुळती झळा. माझ्या येडा माय लावलंस लळान बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावलंस लळान बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा. येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा.
नाचा जरा.
कार्याचे मालक आप्पा पवार, ओ आप्पा पवार is power यांच्या वतीने आता शिक 1000 रुपयाचे बक्षीस आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ आप्पांसाठी. माझे येडामाय लावलंच लळान बाण खेळू दे मोकळा. येडामाय लावलंच लळान बाण खेळू दे मोकळा.
येड माय लाविलस लळण बाण खेळू दे मोकळा. येड माय लाविलस लळण बाण खेळू दे मोकळा.
वारे मास्तर, वारे जाग्या. चंद्राला सूर्याला तुझं सपन कळू दे, चांदण्याचा पोत पालखी समोर खेळू दे. शिंगाराचा साज भाई कुंकवाचा टिळा, शिंगाराचा साज भाई कुंकवाचा टिळा. चंद्राला सूर्याला तुझं सपन कळू दे, चांदण्याचा पोत पालखी समोर खेळू दे. शिंगाराचा साज भाई कुंकवाचा टिळा. माझे येडामाय लावलंच लळण बाण खेळू दे मोकळा. येडामाय लावलंच लळण बाण खेळू दे मोकळा.
येड माय लाविलस लळण बाण खेळू दे मोकळा. येड माय लाविलस लळण बाण खेळू दे मोकळा.
ओ, हो, हो, आहा. ओ, रंगनाथ तेव्हा का आहे का नाचायच्या आधी सेट करून 500 रुपयाचं बक्षीस आहे. आणि जर नाचलं चांगलं तर अजून मला 500 तुमच्यामुळे मिळतात गरीबाला. लपायची काही गरज होती का? महिला मंडळ जोरदार टाळ्या. ते दिसतंय तसं पण लय सुंदर डान्स करते बरं का. आणि नाव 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 काय माहिती आहे का? रंगनाथ. रंगनाथ म्हणजे श्रीकृष्णाचं नाव आहे, है का नाही? म्हणून पालखी तुझी येत भरता राध्याच वार.
पालखी तुझी येत भरते आराध्याच वार.
पालखी तुझी येता भरता राजाच वार.
पालखी तुझी येता भरता राजाच वार.
भवानी जमीन वाटे, अरे भवानी जमीन वाटे, भवानी गार.
भवानी जमीन वाट भर भवानी गार.
हळद लावी एकमेकाला जमला गोतवळा. हळद लावी एकमेकाला जमला गोतवळा. ढालपाटा खेळाय नाही लावला. सरा पोरी दाना दिन केला, नाचायला लावलं, डान्स डान्स जी. रघुदादा पवार साहेब कुठे? कुठे रघुदादा पवार? तुम्ही स्टेजवर या, यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. कुठे आहेत रघुदादा? रघुदादा पवार यांनी स्टेजवर यायचं. कुठे ते? कुठे ते? कुठे? हो द्या, कुठे ते? रघु तात्या, तात्या कुठे तात्या? आलं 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 आलं. कॅमेरा फिरवा, कॅमेरा फिरवा. पवार is power. Tatya, क्या बात है. महिला मंडळ टाळ्या वाजवा. बघितलं की टोपीचा कोनन फिनन वाकडा मस्त पैकी एकच नंबर माणूस आहे. हा रघु तात्या, रघु तात्या यांनी स्टेजवर यायचं. या. नमस्ते. मला काय माहित. इकडं व्हा, इकडं व्हा. ये ये मग तुमचे ये ये मला काय आहे? तात्या, तुमचं नाव काय मला माहित आहे का? पण तुमच्या नावाने FIR फाटल्यामुळं चिठ्ठी इकडनं आली का इकडनं मला माहित नाही, पण तुमच्यावरती प्रेम आहे. तुम्ही थोडस नाचलं पाहिजे. नाचणार ना? जोरदार टाळ्या महिला मंडळ. पालखी तुझी येत भरता राजाच वार.
पालखी तुझी येत भरता राजाच वार.
विस्तवानी जमीन वाटे भर भवानी गार. हळद लावी एकमेकाला जमला गोतवळा. हळद लावी एकमेकाला जमला गोतवळा. हळद लावी एकमेकाला जमला गोतवळा. तात्यांचा गोतवळा किती बघितलं का? आप्पांचा तात्यांचा गोतवळा. माझी येडा माय लावला दळण बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला दळण बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविला बाण खेळू दे मोकळा. येडा माय लाविला दळण बाण खेळू दे मोकळा.
हो द्या धिंगाणा.
अहो, ऐकते नाही सारा भक्त गुणवानाच. गाजर गाजर यंदा कॅसेट कोणाच? डोंगरात गाणं गाई साजन कोकिळा, डोंगरात गाणं गाई साजन कोकिळा. तात्या, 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 तात्याला धरा, तात्याला धरा, तात्याला धरा, तात्या. बारीक बारीक बारीक. माझ्या येडा माय लावला सदळाला बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला सदळाला बाण खेळू दे मोकळा. येडा माय.
येडमाय लाविला दळण बाण खेळू दे मोकळा. येडमाय लाविला दळण बाण खेळू दे मोकळा. येडमाय लाविला दळण बाण. येडमाय लाविला दळण बाण.
अरे, ही डान्स होता का ढालपट्याची लढाई होती? काय होतं नेमकं? कोण आलंय? रघुतात्याला परत बोलवा. ह्याच्यात रडायची काय गरज आहे? वंश तात्या, तात्या, तुमच्यासाठी सारे माणसं येडे झाले. तिकडे या, माझ्यासाठी या, माझ्यासाठी. गाडा मालक आहे म्हणूनच एवढं तापड आहे. हे आता असं आहे पाखरू, तरुणपणात कसं असं?